नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून भूमी अभिलेखची एक नवीन वेबसाईट आलेली आहे आणि या वेबसाईटनुसार आता आपण अगदी सहज व सोप्या पद्धतीने एका क्लिकवर satbara उतारा असेल, 8 उतारा असेल, ferfar असेल, मालमत्ता पत्रक, city servey utara किंवा jaminicha nakasha यासारखे महत्त्वाचे डॉक्युमेंट अगदी सहज पद्धतीने डाउनलोड करू शकतो. हे डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम या वेबसाईटवर आपल्याला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आता ही वेबसाईट नेमकी काय आहे, कशा पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो, याचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण यापूर्वीच तयार करून आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर इथे वर आय बटनवर मी लिंक दिली आहे, त्याच्यावर जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला या वेबसाईटची माहिती समजेल. या व्हिडिओमध्ये आपण satbara उतारा असेल किंवा कोणतीही महत्त्वाची डॉक्युमेंट आपली डाउनलोड करण्यासाठी या वेबसाईटला रजिस्टर कसं करायचं, लॉग इन पासवर्ड आपला तयार कसा करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही सर्व प्रोसेस समजेल. म्हणजेच तुम्ही या व्हिडिओ या भूमिलेखच्या नवीन वेबसाईटला रजिस्टर करू शकाल व लॉग इन करून satbara उतारा, 8 उतारा, ferfar किंवा jaminicha nakasha यासारखे डॉक्युमेंट डाउनलोड करू शकाल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करायचा आहे. जर ही प्रोसेस संपूर्ण तुम्ही मोबाईलमधून करत असाल तर तुम्हाला मोबाईलमध्ये वेबसाईट ही डेस्कटॉप मोडमध्ये ऑन करावी लागेल, मग ही प्रोसेस करावी लागेल. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे टाईप करायचं आहे bhumiabhilekh Maharashtra असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर भरपूर साऱ्या लिंक येतील. त्यापैकी आपल्याला होम SCLR bhumi abhilekh म्हणजेच bhumiabhilekh.maharashtra.gov.in अशी जी लिंक दिसेल त्याच लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र शासनाकडून जी भूमी अभिलेखची नवीन वेबसाईट आलेली आहे ती आपल्यासमोर ओपन झालेली दिसेल आणि अशा प्रकारचा तिचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला दिसेल. या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची असेल तर त्या लिंकवर क्लिक करा, डायरेक्ट ही वेबसाईट तुमच्यासमोर ओपन झालेली दिसेल. आता या वेबसाईटवरील सर्व सर्व्हिसेस वापरण्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. इथे मी हायलाईट करत आहे, या आयकॉनवर सर्वप्रथम आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर स्वागत आणि लॉग इन नोंदणी करा असा ऑप्शन येत आहे. त्यापैकी लॉग इन नोंदणी करा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इनचा विंडो आलेला दिसेल आणि तिथे आपल्याला ईमेल ID आणि पासवर्ड मागत आहे. पण आपलं लॉग इन अजूनही रेडी नाही आहे, आपल्याकडे ईमेल ID password नाही, तर आपल्याला इथे रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मी ते खाली हायलाईट करत आहे सिटीजनची लिंक. या सिटीजनच्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सिटीजनच्या या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला दिसेल आणि इथे name, email ID, mobile number, password आणि कन्फर्म पासवर्ड या फील्ड येत आहेत. या सर्व फील्ड आपल्याला भरायचे आहेत.
नेम या रकान्यामध्ये आपलं ज्या पद्धतीने आधार कार्डवर नाव आहे त्या पद्धतीने पूर्ण नाव आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपला चालू असलेला ईमेल ID, चालू असलेला मोबाईल नंबर, त्याच्यावर OTP येणार आहे. त्यानंतर आपल्याला लक्षात राहील असा पासवर्ड तयार करायचा आहे आणि तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्ड या रकान्यात टाकायचा आहे. आता या दिलेल्या रकान्यातील सर्व माहिती व्यवस्थित भरून झाल्यानंतर इथेच खाली सेंड OTP नावाचं एक बटन दिसतंय. या सेंड OTP या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण दिलेला ईमेल ID जो असेल आणि मोबाईल नंबर असेल त्याच्यावर एक OTP गेलेला दिसेल आणि त्या पद्धतीचा वर इथे एक मेसेजसुद्धा आलेला दिसेल की OTP send on email and mobile number. तर मोबाईल नंबर किंवा ईमेलवरचा OTP आलेला तो आपल्याला व्यवस्थित बघायचा आहे, OTPच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि कन्फर्म OTP या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कन्फर्म OTP या बटनवर क्लिक केल्यानंतर OTP जर आपला बरोबर असेल तर आपल्यासमोर या वेबसाईटचं मेन पेज ओपन झालेले दिसेल आणि तिथे हिरव्या बॉक्समध्ये मेसेज आलेला दिसेल युजर क्रिएशन सक्सेसफुल, म्हणजेच आपलं इथे रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. अशा प्रकारचा मेसेज आल्यानंतर तुम्ही ओळखून जावा की तुमचंही रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. जिथे आपण लॉग इन केलं होतं ज्या बटनवर क्लिक करून त्याच्या साईडला आपल्याला आपलं संपूर्ण नावसुद्धा आलेलं दिसेल. पुन्हा जेव्हा केव्हा तुम्ही या वेबसाईटवर याल तेव्हा तुम्हाला पुन्हा पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. इथे रजिस्ट्रेशन करताना जो पासवर्ड आपण तयार केलेला होता व आपला ईमेल ID जो आहे तो आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. तोच ईमेल ID आणि पासवर्ड टाकून आपण इथे डायरेक्ट लॉग इन करू शकतो आणि त्यानुसार या वेबसाईटवरील satbara असेल, 8 असेल, वेगवेगळे डॉक्युमेंट जे असेल ते अगदी सहजरित्या डाउनलोड करू शकतो. या पुढच्याच व्हिडिओमध्ये आपण डिजिटल सहीचा satbara, त्याचबरोबर डिजिटल सहीचा 8 डाउनलोड कसा करायचा, लॉग इन कसं करायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ व व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल, येणाऱ्या नवीन चॅनलचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळवायचं असेल किंवा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला फ्रीमध्ये पाहायचा असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.